राधानगरी धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रविवारी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी राधानगरी धरणाचा स्वयंचलित दरवाजा क्रमांक सहा उघडलाय. या एका दरवाजातून एक हजार चारशे अठ्ठावीस क्युसेक आणि विद्युतगृहातून एक हजार पाचशे क्युसेक असा एकूण दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हवामान विभागाकडून रविवारपासून पुढील चार दिवस कोल्हापूर जिल्ह्यातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. ऐन गणेश चतुर्थीच्या कालावधीत पडणाऱ्या पावसामुळे नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागणार आहे. करवीर तालुक्यातील बालिंगा येथील महादेव मंदिराचे रुपडे पालटणार आहे. विकासासाठी आमदार सतेज पाटील यांच्या सहकार्यातून ब वर्ग तीर्थक्षेत्रातून पाच कोटींचा निधी मंजूर झालाय. त्यामुळे या निधीतून मंदिर सुशोभीकरण, प्रसादालय, भक्तनिवास, वाहनतळ उभारण्यात येणार आहे. देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट समोर आली आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याची तारीख निश्चित झाली आहे. सप्टेंबरच्या अखेरीस त्याची घोषणा होणार. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार काढणाऱ्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्याचा थेट लाभ मिळणार आहे. मानवतेला लाजवेल अशी घटना युपीच्या कुशीनगरमध्ये समोर आली आहे. येथे बारावापट्टी परिसरात एका गरीब गावकऱ्याला आपल्या पत्नी आणि नवजात बाळाला रुग्णालयातून वाचवण्यासाठी आपल्या दोन वर्षाच्या मुलाला विकल्याची घटना समोर आली आहे. बारामतीकरांना आता माझ्याशिवाय दुसरा आमदार मिळाला पाहिजे, त्यानंतर तुम्ही माझ्या एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस या काळातील कारकिर्दीची तुलना करा, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विधानाने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ. बंगालमधील सत्ताधारी पक्ष तृणमूल काँग्रेसचे खासदार जवाहर सरकार यांनी पक्षाला घरचा आहेर दिला आहे. सरकार यांनी रविवारी ममता बॅनर्जी यांना पत्र लिहिले. या पत्रात त्यांनी राज्यसभेचे खासदार म्हणून आपण राजीनामा देत असून राजकारण देखील सोडत असल्याची घोषणा केली आहे. एकीकडे वंदे भारत ही भारताची पहिली सेमी हायस्पीड ट्रेन यशस्वीपणे धावत असताना आता भारतीय रेल्वेने दर ताशी दोनशे पन्नास किलोमीटर वेगाने धावणाऱ्या ट्रेनचे सेट डिझाईन मॅन्युफॅक्चरिंगसाठी निविदा काढली आहे. भारतीय रेल्वे तिच्यापेक्षाही वेगाने धावणारी ट्रेन बनवण्याच्या विचारात आहे.